आता काय झालं, हा भूतकाळ झाला. उद्या शेवटचा दिवस उमेदवारी अर्ज भरण्याचा आहे. आता त्यांची युती झाली की नाही हे माझ्या मनामध्ये शंका आहे.
नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी असाही आरोप केला होता की आम्ही युती संदर्भात त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवला, पण सकारात्मक त्यांनी प्रतिसाद दिला नाही आम्हाला.
आता काय झालं आहे, अंधारामध्ये ते काय बोलतात मला माहिती नाही.
नाही, पण आपल्याकडे युतीचा प्रस्ताव आला,
प्रत्यक्षामध्ये माझ्याकडे आले, आम्ही सांगितलं तुम्ही आम-, तुमचा प्रस्ताव आम्हाला द्या. त्यांनी ओरली प्रस्ताव आमच्या मला वाटतं सुनीलकडे दिला
प्रस्ताव आलाच नाही ना तुमच्याकडे?
ओरली की नगराध्यक्ष आमचा राहील, मग बोला पुढे. आता कोणी जर ही भाषा बोलणार असेल तर ते आम्हाला परवडणार नाही. आम्हाला स्वाभिमान आहे आणि आमच्याकडे उमेदवार आहेत ना, मग काय म्हणून आम्ही हे स्वीकारावं.
महायुती संदर्भात एकही बैठक झाली नाही का आता?
वरुण मोर्शीला झाली,
नाही, दर्यापूरला.
दर्यापूरला बैठक म्हणजे सांगायला हरकत नाही, माझ्याकडे त्यांची दोन तीन मंडळी आली होती. तर मी त्यांना एवढंच सांगितलं की ठीक आहे, युती करूया आपण, पण तुमचा प्रस्ताव तरी आम्हाला कळू देत. तर आमचे जिल्हाप्रमुख सुनील डिकेंच्याकडे आम्ही देतो. दिला, ओरली दिला की नगराध्यक्षपद सोडून बोला, तुमचे दोन तीन आम्ही ॲडजस्ट करू. हे एखादी भीक दिल्यासारखं जर कोण आम्हाला वागवणार असेल तर आम्हाला रुचणार नाही, ते परवडणार नाही.
मग बीजेपी सोबत राष्ट्रवादी अजित पवार गेलेली आहे, म्हणजे तो.